फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणातील मुख्य आरोपी निलंबित PSI Gopal Badne हा शनिवारी रात्री उशिरा फलटण पोलीस ठाण्यात हजर झालाय. कालपासून PSI Badne पोलिसांना गुंगारा देत होता, तो पोलिसांना सापडत नव्हता. गोपाळ बदने यांचा शोध फलटण शहर आणि फलटण ग्रामीण पोलिसांकडून करण्यात येत होता. मात्र स्वतः गोपाळ बदने फलटण शहर पोलीस ठाण्यात हजर झालाय. दरम्यान मी प्रामाणिक आहे, न्यायालय जो काही निर्णय देईल त्यावर माझा विश्वास आहे, माझा पोलीस प्रशासनावरही विश्वास आहे, असं गोपाळ बदने यांनी म्हटलंय. पंकजा मुंडे यांनी डॉक्टर तरुणीच्या बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील कवडगाव येथील मूळ गावी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. त्यांनी आई-वडिलांचं सांत्वन केलंय, त्यांना धीर दिलाय. डॉक्टर तरुणीचा मृत्यू अतिशय वेदनादायी आहे, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, तिला न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा शब्दात त्यांनी कुटुंबाला दिलासा दिलाय. तसेच या प्रकरणाची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी केली जावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार असल्याचं पंकजा मुंडे यांनी सांगितलंय. फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर महिलेच्या आत्महत्या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, फलटणच्या रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणाला विरोधी पक्षांकडून जाणीवपूर्वक राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय, हे करणं योग्य नाही. मी एवढं स्पष्टपणे सांगतो की प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष यामध्ये कोणीही सहभागी आहे असा पुरावा मिळाला तर आम्ही त्याला सोडणार नाही, पण या घटनेचं राजकारण करू नका, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. काल अचानक शिवसेना शिंदेगट पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली आहे. या भेटीमुळे चर्चांना उधाण आलं होतं. अशातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, जेव्हा जेव्हा पक्ष आणि चिन्हाच्या सुनावणीची तारीख जवळ येते तेव्हा यांच्या दिल्लीतील भेटीगाठी वाढतात. गृहमंत्री अमित शहांना भेटतात, रडगाणं गातात, छाती पिटतात आणि परत येतात. सर्वोच्च न्यायालयातील शिवसेनेचे प्रकरण हे महत्त्वाचे आहे, त्यामुळेच एकनाथ शिंदे हे लटपटलेल्या अवस्थेत मोदींना भेटले असा खोचक टोला खासदार संजय राऊत यांनी लगावलाय. भाजपचे वरिष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या विधानामुळे चर्चेत आहेत. कालच एका जाहीर कार्यक्रमात त्यांनी केलेल्या विधानाची चर्चा होते. पक्षातील जुने कार्यकर्ते हे घरकी मुर्गी दाल बराबर झाले आहेत, तुम्हाला बाहेरचा सावजीचा चिकन मसाला चांगला लागतो अशा शब्दात त्यांनी पक्षातील बाहेरून आलेल्या आयारामांना चिमटा काढत भाजपच्या आतल्या संघटनात्मक पद्धतीवर उघडपणे नाराजी व्यक्त केली आहे. कळमेश्वर येथील रेल्वे उड्डाणपुलाच्या तसेच वन टाइम इम्प्रूव्हमेंट अंतर्गत कळमेश्वरमधील अंतर्गत रस्त्यांचे दुभाजकांसह सुधारणेच्या प्रकल्पांची पायाभरणी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते शुक्रवारी पार पडली. यावेळी ते बोलत होते. समाजवादी पक्षाचे नेते आणि उत्तर प्रदेशमधील बलिया लोकसभेचे खासदार सनातन पांडे यांनी बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केलेले विधान सध्या चांगलेच चर्चेत आले आहे. बिहार उत्तर प्रदेशसाठी खास आहे. बिहारमधील छपरा, आरा आणि सिवानसारखे जिल्हे नसते तर उत्तर प्रदेशमधील अर्ध्याहून अधिक मुलं बिनलग्नाची राहिली असती. बिहारच्या निवडणुकीत या लोकांनी हुंड्यात मतदान द्या असं ते म्हणाले.
बिहारींशी आमची सोयरीक असल्यामुळे बलियाचे आम्ही लोक हुंड्यात मत मागत आहोत. हुंडा म्हणून आम्हाला तुमचं मत द्या आणि राज्यात महागठबंधनचे सरकार स्थापन करण्यासाठी मदत करा, असं आवाहन पांडे यांनी केलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या आशिया दौऱ्यात आसियन शिखर परिषदेत सहभागी होण्याच्या पार्श्वभूमीवर एक मोठा दावा केलाय. ते म्हणाले, भारताने रशियाकडून होणारी तेल आयात पूर्णपणे थांबवली आहे. मात्र भारताने तत्काळ या दाव्याला खोटे ठरवत स्पष्ट केले की तेल खरेदी हा भारताचा राष्ट्रीय हितांवर आधारित स्वतंत्र निर्णय आहे आणि कोणत्याही बाह्य दबावापुढे भारत झुकणार नाही. दरम्यान ट्रम्प प्रशासनाने रशियाच्या अर्थव्यवस्थेवर आर्थिक दबाव वाढवण्यासाठी तेल निर्यातीवर कठोर कारवाई करत आहे. सातारा महिला डॉक्टर मृत्यू प्रकरणावरून काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी राज्यातील भाजप सरकारवर जोरदार टीका केली आहे. राहुल गांधींनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की महाराष्ट्रातील साताऱ्यात बलात्कार आणि अत्याचारामुळे त्रस्त होऊन एका महिला डॉक्टरने आत्महत्या केली. ही घटना कोणत्याही सभ्य समाजाच्या अंतकरणाला हादरा देणारी आहे. ही तरुण आणि कुशल डॉक्टर समाजातील इतरांचं दुःख दूर करण्याचं स्वप्न पाहत होती, परंतु सत्तेच्या भ्रष्ट आणि गुन्हेगार संरचनेच्या पंजात ती सापडली. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांनी आश्वासन दिले. ते म्हणाले, महाआघाडीची सत्ता आल्यास राज्यातील पंचायत प्रतिनिधींना पेन्शन आणि 50 लाख रुपयांचे विमा कवच दिले जाईल. आपली सत्ता आल्यास पंचायत प्रतिनिधींचे मानधन दुप्पट केले जाईल, त्यांना पेन्शन आणि विमा कवचही दिलं जाईल. याशिवाय सोनार, न्हावी, लोहार आणि सुतार यांसारख्या पारंपरिक व्यवसायांशी संबंधित लोकांना स्वयंरोजगारासाठी एक रकमी 5 लाख रुपये दिले जातील. गुरुवारी सकाळी अंदाजे 11 वाजता दोन ऑस्ट्रेलियन महिला खेळाडूंसोबत छेडछाडीची घटना घडली होती, जेव्हा ऑस्ट्रेलियाई संघाच्या दोन महिला खेळाडू हॉटेल रेडिसन ब्ल्यू येथून खजराना रोडवरील एका कॅफेमध्ये पायी जात होत्या. याचवेळी एका तरुणाने पांढरा शर्ट आणि काळी टोपी घालून दुचाकीवरून त्यांचा पाठलाग सुरू केला. काही वेळ पाठलाग केल्यानंतर त्याने एका खेळाडूसोबत अश्लील कृत्य केलं आणि तिथून पळ काढला. यानंतर अवघ्या 6 तासात इंदोर पोलिसांनी आरोपी अकिल खानला अटक केली आहे.